नमस्कार, Nita's Recipeमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे खेकडा भजी. मग चला तर खेकडा भजी बनवायला सुरुवात करू. तर इथं मी खेकडा भजी बनवण्यासाठी एकदम पातळ कांदा चिरून घेतलेला आहे आणि कांदा चिरताना असा उभा चिरायचा आहे आणि एकदम जेवढा पातळ चिरता येईल तेवढा पातळ चिरायचा आहे आणि हाताच्या साहाय्याने थोड्याशा ह्या पाकळ्या खुल्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर हे भजी करताना आपल्याला एक थेंबही पाण्याचा वापर करायचा नाही. तर याच्यामध्ये आता सर्वात पहिलं मी थोडेसे हातावर ओवा घेतलेला आहे, थोडा क्रश करून याच्यामध्ये ॲड करत आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ, थोडासा हिंग, थोडीशी चिमूटभर कोथिंबीर, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि 1 चमचा हळद. तर हे सगळे मसाले आपल्याला ह्या कांद्यामध्ये असे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. हे मसाले असे मिक्स केल्यानंतर हे आपल्या कांद्याला व्यवस्थित असं मस्त पाणी सुटतं. तर आता हे असं मिक्स केल्यानंतर, मिक्स करून झाल्यानंतर हा कांदा आपल्याला 5 मिनिटासाठी असाच ठेवून द्यायचा आहे. तर कांदा इकडं 5 मिनिटभर सेट होण्यासाठी ठेवला आहे. तोपर्यंत मी इथं कढईमध्ये थोडंसं तेल ओतून गॅस चालू केला आहे. म्हणजे आपला कांदा 5 मिनिट भिजतोय तोपर्यंत हे तेल गरम होईल. तर आता 5 मिनिटांनंतर मी ही प्लेट उघडून पाहते. तर हे पहा, ह्या कांद्याला एकदम व्यवस्थित असं पाणी सुटलेलं आहे मिठामुळे. तर याच्यामध्ये आता आपण हे तांदळाचं पीठ ॲड करू. तांदळाचं पीठ याच्यामध्ये टाकल्यानंतर तेलाचं मोहनसुद्धा टाकायची गरज नाही किंवा खायचा सोडासुद्धा वापरायची गरज नाही. ह्या तांदळाच्या पिठामुळेच या भज्याला एकदम छान असा क्रिस्पीपणा येतो आणि तेलकटसुद्धा अजिबात होत नाहीत. तर आता इथे हे तांदळाचं पीठ मिक्स केल्यानंतर इथं मी थोडं थोडं असं लागेल एवढं हळूहळू बेसन पीठसुद्धा मिक्स करून घेते. तर बेसन पीठ आपल्याला एकदम बक्कन असं टाकायचं नाही, कारण आपण याच्यामध्ये पाण्याचा एकही थेंब वापरणार नाही. त्यामुळे थोडं बेतानच हळूहळू असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्याला एकदम जास्त असं भार देऊन असं मिक्स करायचं नाही, एकदम हलक्या हाताने हे पहा असं हळूहळू असं करून घ्यायचं आहे. तर आता मला वाटत आहे की याच्यामध्ये अजून थोडंसं बेसन पीठ घालायची गरज आहे. तर अजून 1 चमचा मी याच्यामध्ये बेसन पीठ ॲड करते. तर यामध्ये मी बेसन पीठ 2 वेळा थोडं थोडं करून ॲड करून मिक्स करून घेतलेलं आहे. तर यामध्ये आता आपण घालूया थोडीशी कोथिंबीर. तर ही कोथिंबीर मी पहिल्यांदा सुरुवातीला सुद्धा थोडीशी घातली होती आणि आता राहिलेली लास्ट थोडीशी टाकली आहे.
जर का तुम्हाला ह्या खेकडा भज्यामध्ये आलं लसूण पेस्ट वापरायची आहे तरी ते सुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकता किंवा बारीक चिरून हिरवी मिरची जरी टाकायची असेल तर तीही तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर आता हे तेल व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये मी आता खेकडा भजी सोडून घेते. हे पहा, तुम्ही तुमच्या पद्धतीने छोटे या मोठे तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही टाकू शकता. हळूहळू सोडायचे आहेत आणि गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे, मोठा गॅस अजिबात ठेवायचा नाही. मोठा गॅस ठेवला का काय होतं, भज्यांचा कलर बाहेरून फक्त असा काळपट येतो आणि आतमधून कच्चेच राहतात. त्यामुळे ही प्रोसेस आपल्याला एकदम स्लो गॅसवरतीच करायची आहे. तर आता ही भजे टाकल्यानंतर आपल्याला लगेचच ह्याला हलवायचं नाही. ह्या भज्याच्या वरती आलेल्या बुडबुड्या जोपर्यंत कमी येत नाहीत तोपर्यंत याला धक्का लावायचा नाही. जर का आता आपण धक्का लावला तर ते भजे असे तेलात फिसकटतील. त्याला थोडंसं सेट होऊन द्यायचं आहे 2 मिनिटभर. तर आता हे भजे टाकून झाल्यानंतर मी गॅस थोडासा मोठा केलेला आहे आणि भजी तळताना आपल्याला अशा मोठ्या कढईचा वापर करायचा आहे. आणि आता तसंही पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे ही खेकडा भजी ना खायला खरंच खूप छान लागतात. तर आता इथं थोड्या बुडबुड्या कमी झालेल्या आहेत, तर हे भजी आपण असे पलटून घेऊ. तर हे भजी आपल्याला गोल्डन आकारावरती येऊस्तोपर्यंत एक 4 ते 5 मिनिट असे भाजून घ्यायचे आहेत. तर आता इथं 4-5 मिनिट झालेले आहेत. मी आता हे भजे एका प्लेटमध्ये काढून घेते. तेल थोडंसं असं नितळून घ्यायचं आहे. तर हे भजे आता मी एका प्लेटमध्ये काढून घेतले. तर इथं अशाच पद्धतीने मी दुसरा घाणासुद्धा कढईमध्ये सोडून घेतलेला आहे. तर हे भज्याचं पीठ जे आहे ना, आपण एकदा त्याच्यात पीठ मिक्स केलं का जास्त वेळ ठेवायचं नाही, डायरेक्टली लगेचच आपण तेलामध्ये सोडून भजी तळून घ्यायची आहेत. जर का तुम्ही पीठ ठेवलं भिजवून तर त्याला आणखीन जादा पाणी सुटतं. आणि मगाशी मी एक सांगायला विसरले, बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ मी चाळून घेतलं होतं. तर ह्या खेकडा भज्यासाठी जेवढं कांद्याचं प्रमाण तुम्ही जास्त घेचाल तेवढीच छान ही भजी कुरकुरीत अशी बनतात. तर हे पहा, तुम्ही बघू शकता ही भजी थोडीसुद्धा तेलकट बनलेली नाहीत आणि याचा आवाजसुद्धा तुम्ही ऐकू शकता. हे पहा, थोडंसं आपटलं असं तरीसुद्धा हो का कसे चुरा झाले आहेत, मस्त क्रिस्पी असे बनले आहेत. तर अशाच पद्धतीने हा दुसरा घाणासुद्धा मी 4 ते 5 मिनिट व्यवस्थित असा तळून घेतलेला आहे. गॅस आता बंद करूया. तर आता हा गॅस बंद करून ह्या मिरच्या थोड्याशा मी या तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. तर ह्या मिरच्याला मी असे कट मारून घेतले आहेत.
ही मिरची तळताना कधी पण अशी मधून चिरूनच त्याला ॲड करायची आहे, कारण डायरेक्ट जर तुम्ही तेलात टाकली तर ती फाटून आपल्या अंगावरती उडू शकते, त्यामुळे थोडासा काप करायचा त्या मिरचीचा. तर इथं मी भज्यासोबत खाण्यासाठी 4-5 थोड्या मिरच्यासुद्धा फ्राय करून घेतलेल्या आहेत आणि आता त्या मिरच्यांवरती थोडंसं मीठ ॲड करूया. गरम गरम मिरच्या असतात ना तेव्हाच मीठ ॲड करायचं आहे. तर ही भजी बनवलेली जी आहेत ना खेकडा भजी, ती मिरचीसोबतही खायला छान लागतात आणि टोमॅटो सॉससोबतही खायला छान लागतात. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता एकदम खेकड्याच्या आकाराचे हे आपले भजे बनले आहेत. तर इथं मी आता हे एक भजे तुम्हाला असं असं तोडून दाखवते. तेलाचं प्रमाण अजिबात नाही आणि खरंच खूप असे क्रिस्पी आणि कुरकुरीत आहेत. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने भजी बनवायला नक्कीच ट्राय करा आणि ते कसे बनलेत कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा. मग चला तर नंतर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.